येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट घे. नमस्कार मंडळी, मी दत्तात्रय लोखंडे पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करतो. मंडळी, आज आपण आलो आहे अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या पाली या गावी. या गावाच्या नावावरूनच या गावाला पालीचा खंडोबा या नावाने ओळखलं जातं. हे गाव सातारा जिल्ह्यातील आणि कराड तालुक्यातील नदीच्या काठी असलेलं हे गाव आहे. खंडोबा देवांची क्षेत्र ही महाराष्ट्रात 6 ठिकाणी आहेत. त्यामध्ये मुख्यत्वे 2 क्षेत्र हे महाराष्ट्रात असून त्यामध्ये जेजुरीचं कडेपठार हे 1 नंबर आणि पालीचा खंडोबा हे 2 नंबर हे क्षेत्र असलेलं हे ठिकाण आहे.
सो मित्रांनो, आपण आता पाल ह्या यात्रेत आहोत आणि इकडे आता मेन यात्रेला सुरुवात झालेली आहे. आज आहे म्हाळसा खंडोबाचं लग्न म्हणजे विवाह सोहळा आणि त्या सोहळ्यानिमित्त इकडे अशी पूर्ण यात्रा भरलेली आहे. आपण एका ठिकाणी बघा, असं ह्या मावशी आहेत, एका ठिकाणी आम्ही अशी साईडला एक जागा पकडून बसलो आहे. आणि त्या मावशी दरवर्षी येते यात्रेला? तुमचं गावच आहे पाली? अच्छा, मावशींचं पाली गाव आहे आणि ह्या मावशींना थोडीशी रिक्वेस्ट करून मी जागा मागितली आणि आता इथून आपण पूर्ण यात्रा कव्हर करणार आहोत. चला यात्रा बघूया.
तर मंडळी, पालीच्या खंडोबाविषयी आज या यात्रेनिमित्त थोडीशी माहिती आपण जाणून घेऊया. मंडळी, मुळात हे स्थान पाल पेंबर या नावाने ओळखलं जातं. मध्ये नदीच्या ह्या साईडला पेंबर आणि नदीच्या पलीकडच्या साईडला पाल अशी 2 गावं या ठिकाणी वसलेली आहेत. मित्रांनो, पाली हे ठिकाण महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात आहे. पुणे कराड मार्गावरून उंब्रजवरून काशेळीकडे जाणारे साधारणपणे 5 किलोमीटर अंतरावर पाली हे गाव आहे. मित्रांनो, याच पाली गावामध्ये आज देव खंडोबाराया आणि म्हाळसा यांचा शुभविवाह गोरख मुहूर्तावर पार पडणार आहे. मित्रांनो, आपण पाहिलं की सकाळी या नदीपात्रात लाखोंची गर्दी जमली आहे. सगळीकडे येळकोट येळकोट जय मल्हार आणि सदानंदाचा येळकोट घेचा जयघोष सुरू आहे.
भक्त भंडारा आणि खोबऱ्याची उधळण करत आहे. मित्रांनो, या मंदिरातून देव मंडपात घेऊन जाण्याचा मान इथल्या पाटील घराण्याकडे आहे. मंडपात म्हणजेच भावल्यावर घेऊन जाण्याचा मान हा पाटील घराण्याकडे आहे. पाटील मंदिरातून देव घेऊन भोवल्यावर रथातून येतात आणि गोरख मुहूर्तावर म्हाळसा आणि खंडोबाराय यांचा शुभविवाह पार पडला जातो. मित्रांनो, रथाच्या पुढे अनेक मानाच्या पालख्या, काठ्या तसेच गाडे आपल्याला पाहायला मिळतात. यात्रेत या गाड्यांना, पालख्यांना आणि काठ्यांना एक विशिष्ट मान असतो. मित्रांनो, याच यात्रेत प्रत्येकजण आपल्या देवाचा लग्न सोहळा पाहण्यासाठी आतुर झालेला असतो. सगळीकडे येळकोट येळकोट जय मल्हारचा जयघोष करत भंडारा आणि खोबऱ्याची उधळण करत असतो. आपल्या देवाचं गोरख मुहूर्तावर लग्न लागलं की ही मंडळी आपल्या परतीच्या प्रवासाला निघून जातात आणि काही गोड क्षण, गोड आठवणी पुढच्या वर्षाकरता आपल्या सोबत घेऊन जात असतात.
मानाची पालखी मित्रांनो. आणि त्याचबरोबर आता जो पाठीमागून येतोय तो आहे आपला. आणि आता यात्रेतला मेन रथ मित्रांनो इथे येणार आहे आणि त्याची दर्शन घेण्यासाठी बघा तुम्हाला समोर बघा दाखवतो किती गर्दी आहे. सगळी यात्रा त्यासाठी थांबली होती. आणि या साईडला तुम्ही बघाल पुढे मगाशी जो एवढा जनसमुदाय होता तो आता कमी कमी होत चाललाय. आता लग्नाचा टाइम जवळ आलेला आहे.
जय मल्हार.
सावधान. सावधान.
आहेत आणि या खास सोहळ्यासाठी ही सगळी गर्दी जमलेली असते. लग्नाला जायचं असतो तेवढाच उत्साह हा माघारी जाईल. हे बघा, पूर्ण आपण बघतोय की जेवढे वराड लग्न लावायला गेलं होतं तेच वराड आता परत जाताना पण तेवढाच उत्साह त्यांच्यामध्ये दिसतोय. हे बघा. गुड मॉर्निंग मित्रांनो, नमस्कार. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आजचा हा यात्रेचा दुसरा दिवस आहे. काल खंडोबा मार्तंडांचं लग्न लागलं आणि आज पूर्ण वराडी आता माघारी निघाले आहेत. तो सोहळा आपल्याला आता पाहायला भेटतोय. चला, सकाळची वेळ आहे, 7:30 वाजलेले आहेत आणि आता पुन्हा आता तो वराडी जे वापस मंदिरात निघालेत तो सोहळा आपण आता पाहतोय. चला.
काल खंडोबाराय आणि म्हाळसा यांचा शुभविवाह पार पडला. वराडी मंडळी लग्नासाठी आली आणि आज पुन्हा तीच वराडी मंडळी आपल्या देवांना घेऊन मंदिरात जाणार आहेत. यासाठी येथे असलेले मानकरी यांच्या हस्ते आलेल्या पाहुण्यांचा सत्कार केला जातो. येथे आलेल्या सर्व पाहुण्यांचा, मंदिरातील सेवेकरांचा, 12 बलुतेदारांचा आणि इतरही मानांच्या पाहुण्यांचा येथे सत्कार केला जातो. त्यांना प्रसाद दिला जातो आणि पुन्हा देवाची आरती करून पालखीतून त्यांना पुन्हा मंदिराकडे वाजत गाजत नेण्याची सुरुवात होते. पुन्हा देव मंदिराकडे वाजत गाजत जात असतात. गावातील मंडळी देवांचं मोठ्या भक्तिभावाने दर्शन घेतात. त्यामध्ये स्त्रिया, पाहुणे, ग्रामस्थ यांची संख्या जास्त असते. आता देव वाजत गाजत मंदिराकडे निघालेले आहेत. देव मंदिरात वाजत गाजत पोचतात. तेथे देवांची विधिवत पूजा केली जाते आणि आरती करून सर्व वराडी मंडळींना प्रसाद दिला जातो.
सो मित्रांनो, कालची ही यात्रा आज दुसऱ्या दिवशीही चालू आहे. काल पूर्ण देव हे लग्नासाठी गेले होते आणि आता हेच देव परत आता पुन्हा आपले वराड घेऊन मंदिरात निघालेले आहेत. म्हणजे आता आपण देवांना मंदिरात पोहोचवतो आहे. आणि ह्याच तुम्ही ह्या मैदानात काल पाहिलं असेल, इकडे पाय ठेवायलाही जागा नव्हती. आज ते मैदान पूर्णपणे असं मोकळं झालेलं आहे.
चला आता आपण मंदिरात जाणार आहोत आणि देवांना विश्रांतीसाठी पाठवणार आहोत.
सर्व भाविक भक्तांची अखंड.
नाही ना बाबा. आणि मित्रांनो, ही कालची सुरू झाली यात्रा आता देव देवळात गेल्यानंतर इथे संपणार आहे. आणि ही अशी होती खंडोबा पाल येथील ही खंडोबा देवांची यात्रा, जी काल सुरू झाली आणि आज पूर्ण देव शाही विवाह सोहळ्याला गेले आणि विवाह सोहळा उरकून दुसऱ्या दिवशी सकाळी देव आता देवळात आलेले आहेत आणि आपण देवांना देवळात पोहोचवून ही तिथे यात्रा ही संपवत आहोत. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. धन्यवाद.